नमस्कार, Riddhi voice storyमध्ये आपलं स्वागत आहे. प्रेम हे तुमचा आग्रह मला मोडवत नाही म्हणून, नाही तर किती कामं आहेत माझ्या मागे. बोलता बोलता आदित्यने तिला डोळा मारला. ती त्याच्याकडे पाहत होती. तो मिश्किलपणे हसला. बाय, भेटू उद्या. हो, बाय. अभावितपणे अनघाचा हात पण हलला. दुसऱ्या दिवशी अनघा मुद्दाम त्या मार्गाने गेली. पायीच गेली. हळूहळू गेली. तिने घरीही वाट पाहिली, पण तो आलाच नाही. काय झालं असेल याला? काही नाही. 2 मिनिटे गुलुगुलू गोष्टी केल्या, झालं. सगळे पुरुष सारखेच. स्त्रियांच्या भावनांशी खेळायला पाहिजे. केला उडत. असं म्हणत तिने डोक्यातून आदित्य काही जाईना. त्याने इतकं बोलूनही आपण त्याच्यावर हात कसा चालवला नाही. तिने उगाचच हाताकडे पाहिलं. Love is first sight. No no. तिने मान झटकली. तरी तिसऱ्या दिवशीही तिचे पाय आपसुकच त्या वाटेकडे वळले. आश्चर्य म्हणजे तो एका बाजूला गाडीला टेकून उभा होता. तिला खूप आनंद झाला. धावत जावं आणि त्याला जाब विचारावा असे क्षणभर वाटून गेलं, पण तिने तो मोह आवरला. हो, आपण वाट पाहिली म्हटल्यावर तो उगीचच भाव खायचा. तोच बोलला, अहो अहो मिस, चला लवकर, कुठे जायचंय? कमाल आहे, तुम्हाला जिंकायचा नाही का तुमच्या छत्रीला? हं? अनघा गोंधळून म्हणाली. नंतर आदित्यचा विनोदाला खळखळून हसली. तुम्ही काल येणार होतात ना? न राहून तिने विचारले. का, तुम्ही वाट पाहिलीत? त्याने तिच्याकडे पाहत प्रतिप्रश्न केला. नाही. तिला ओशाळल्यासारखे झाले. म्हणजे पाहिली. मला दिलेला शब्द पाळायला आवडतो. तो हसला. पाहिली का खोटं बोलता? ती निरुत्तर झाली. प्रेमात पडलं की माणूस खोटं बोलतो. मी प्रेमात वगैरे पडली नाही हं. ती घाईघाईतच उत्तरली. कसं पडाल, त्यासाठी हृदय लागतं ना, हृदय. म्हणजे मला हृदयच नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? आहे का? हो आहे. पहा, मी म्हटलं नाही प्रेमात हृदय धडधडतं. नाही, तुम्ही म्हणालात की प्रेमात माणूस खोटं बोलतो. तेच पहा, पहिले तुम्ही खोटं बोललात, आता हृदय धडधडतंय म्हणता. हो की नाही? हो म्हणजे नाही. म्हणजे ओ गॉड, तिने डोकं धरलं. न जाने मेरे दिल को क्या हो गया. किती सुंदर आहे ना हे गीत. तिला काही सुचत नाही. तुम्ही रोज याच रस्त्याने जाता? काहीतरी विचारायचे म्हणून तिने विचारले. हो, याच वेळी. हो का? हो. तुम्हाला रोज लिफ्ट देऊ शकेन की नाही शंका आहे. कारण असं पहा, मी कुठे तुम्हाला लिफ्ट मागितली? असो मिस अनघा, समजदाराला इशारा काफी आहे. तो किंचित हसला. तसं काही नाही. ती नजर चुकवत उत्तरली. खरंच? काही न बोलताच ती घरी आली. पण तिचे मन अस्वस्थ झालं होतं. आदित्य तिच्या विचारातून जातच नव्हता. तू त्याच्या प्रेमात पडली आहेस अनघा, तिची मैत्रीण पियू मिश्किलपणे म्हणाली. शेवटी तूही आमच्यासारखीच संसारीच होणार तर. प्रीती तिची दुसरी मैत्रीण म्हणाली. ना कर नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
दोघीही एका सुरात गाऊ लागल्या. छे छे, तसं काही नाही. अनघाने त्यांचे म्हणणे उडवून लावले. तरीही दुसऱ्या दिवशीही तिचे पाय त्या रस्त्याने वळले. मात्र तो कुठेही दिसला नाही. तिला चुकल्यासारखे झाले. काय झालं असेल त्याला? का नसेल आला? तब्येत बरी नसेल? त्याचं लग्न तर ठरलं नसेल? तिच्या मनात हा विचार आला खरी, पण ती दचकलीच. करायचं काय आपल्याला त्याच्या लग्नाशी? आपल्याला तर लग्नच करायचे नाही ना. चार चौघींसारखा संसार मांडायचा नाही. विवाहासाठी आलेली कितीतरी स्थळे तिने न पाहताच नाकारली होती. पण तिचं मन काही तिला स्वस्थ बसू देईना. 8 दिवस झाले होते, आदित्यचे दर्शन झाले नव्हते. आपलंच चुकलं. त्याचा किमान मोबाईल नंबर तरी घ्यायला हवा होता. मोबाईल नंबर म्हणून त्याचे व्हिजिटिंग कार्ड त्याने दिलेले असल्याचे तिच्या लक्षात आले. तिने पर्समध्ये हात घातला. अधीरपणे व्हिजिटिंग कार्डवरचा नंबर फिरवला. फोन त्यानेच उचलला तसा तिने बंद केला. त्याने वापस वापस फोन केला. काय हो मिस अनघा, फोन करता आणि बोलतही नाही. ते मला काही बोलायचे आहे, पण बोलणार नाही. त्याने गाण्याची लकेर गायली. तुम्हाला कसे कळले माझा फोन आहे? अहो, आतापर्यंत 50 तरुणी माझ्या प्रेमात पडल्या, पण लग्न मात्र मी 51व्या तरुणीशीच करणार आहे बरं का. का? सहज अनघाच्या तोंडातून निघालं आणि तो खळखळून हसला. अनघा ओशाळल्यासारखे झाले. म्हणजे तुम्ही माझ्या प्रेमात पडलात हे खरे आहे तर? तसं काही नाही. अनघा सारवासारव करू लागली. खरंच? तो पुन्हा खळखळून हसला. ती काहीच बोलली नाही, पण फोनही बंद केला नाही. हां, तर मी 50व्या मुलीशी लग्न का नाही करू शकत? तर असं आहे की मी रीतीभाती मानणारा तरुण आहे आणि तिला चार चौघींसारखा संसार नकोय. मग जमणार कसं हो? हे तुम्ही कसं सांगू शकता? आपले विचार याच्यापर्यंत कसे पोहोचले? ती विचारात पडली. मी कशाला सांगायला हवे? शहरातल्या पोराटोरालाही तिचे विचार माहिती आहे, पण मी एक फक्त माझ्या मैत्रिणींना आणि घरच्यांनाच बोलले होते. ती गोंधळून म्हणाली. अच्छा, असेल बुवा. मग माझा सिक्स सेन्स मला सांगत असेल, पण तुम्ही स्वतःवर का घेताय? त्याने पुन्हा मिश्किलपणे विचारले. तसं काही नाही. ती पुन्हा ओशाळली. खरंच? मग ठेवू फोन? 50व्या तरुणीचे विचार बदलूही शकतात ना? ती घाईघाईत बोलली. हो, बदलू शकतात, पण काय आहे ना, मला लग्नाची झाली आहे घाई. शिवाय मला 2 गोजीरवाणे मुलंही हवे आहेत. तिला विचारून वेळ घालवण्यात मला काय इंटरेस्ट नाही बुवा. एकदा विचारून तर बघा. तुम्हाला का हो इतका इंटरेस्ट? ते मी सहजच. मग ठीक आहे. मग ठीक आहे म्हणजे? मला वाटलं तुम्ही स्वतःला 50वे समजता की काय. मी घाबरलो. का घाबरले? काय कमी आहे माझ्यात? हुशार आहे, दिसायला स्मार्ट आहे, कमाऊ आहे, घराणंही चांगलं आहे. अहो हे सगळं ठीक आहे, पण संसाराची आवड हवी ना. ती तीही निर्माण होईल. खरंच? हो, एकदा लग्न तर करून बघा आदित्य. बघा तुमचा संसार किती सुंदर फुलवते. खरंच? तो अचानक डोळ्यासमोर आलेला पाहून अनघा कितीतरी जोरात दचकली. तिच्या हातातला मोबाईल खाली पडला. तुम्ही इथे? हो, आता तुम्ही संसाराची इतकी खात्री दिलीत म्हटल्यावर आत्ता सुरुवात करावी. तो इतक्या जवळ येत म्हणाला, अहो अहो, हा रस्ता आहे. ती लाजत म्हणाली. हो, दुर्गादेवीला लाजता येतं तर. अनघा अजूनच लाजली. बरं, दोन मुलं चालतील ना आपल्या संसाराच्या वेलीवर? फारच घाई आहे तुम्हाला. ती अजूनच लाजली. का, तुम्हाला नाही? त्याने तिच्या डोळ्यात रोखून विचारले. तसं काही नाही, ती उत्तरली. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.